सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 396. धनी न पुरे गुण गाता रूपदृष्टी न्याहाळीता. धनी न पुरे गुण गाता रूपदृष्टी न्याहाळीता. बरवा बरवा पांडुरंग क्रांती सावळी सुरंग. बरवा बरवा पांडुरंग क्रांती सावळी सुरुंग. सकळ मंगळाचे सार मुख सिद्धीचे भांडार. सकळ मंगळाचे सार मुख सिद्धीचे भांडार. तुका म्हणे सुखा अंत पार नाही लेखा. तुका म्हणे सुखा अंत पार नाही लेखा. धनी ना पुरे गुण गाता रूपदृष्टी न्याहाळीता. बरवा बरवा पांडुरंग क्रांती पांडुरंग सुरंग. अर्थ, पांडुरंगाला महाराज म्हणतात, तुझी स्तुती करताना, गुणवर्णन करताना तृप्तीच होत नाही. असे म्हणून महाराज सांगत आहेत, हा पांडुरंग खरंच फार सुंदर आहे. स्वरूपाने सावळा सुंदर आहे. या भगवंताचे रूप सर्व मंगलाचे सार तत्व आहे व सिद्धीचे भांडार म्हणजे याचे मग या हरीच्या ठिकाणी जे सुख आहे त्याची सीमाच नाही व त्याचे वर्णनही करता येणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 397. जरी मी पतित नव्हतो मी देवा, तरी तू पावन कैसे तेव्हा. जरी मी पतित नव्हतो मी देवा, तरी तू पावन कैसे तेव्हा. म्हणून माझे नाम आधी, मग तू पावन कृपानिधी. म्हणून माझे नाम आधी, मग तू पावन कृपानिधी. लोह महिमान परसा नाही तरी दगड जैसा. लोह परिमाण जैसा परिसा नाही दगड जैसा. तुका म्हणे याचक भावे कल्पतरू मान पावे. तुका म्हणे याचक भावे कल्पतरू मान पावे. जरी मी पतित नव्हतो मी देवा, तरी तू पावन कैसे तेव्हा. अर्थ, देवाजवळ महाराज लढीवाळापणे बोलतात, हे देवा, मी जर पतित नव्हतो तर तू कोणाला पावन केले असतेस. म्हणून माझे पतिताचे नाव आधी आहे व मग पावन कृपानिधी आहे. पतित पावन व विशेषातील शब्द. लोखंडामुळे परिसाचा महिमा वाढलेला आहे. लोखंड नसते तर परिस म्हणजे एक नुसता दगड झाला असता. याचना करणारा आहे म्हणून कल्पतरू इच्छिलेले देतो, असा मोठेपणा त्या वृक्षाला मिळाला आहे. अर्थात विठ्ठलाला संतपणानेच मोठेपणा मिळाला आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 98. एक भावचित्ते तरी न लागे काही युक्ती. एक भावचित्ते तरी न लागे काही युक्ती. कळो आले दिवे मज माझियाची भावे. कळो आले जीवे मज माझियाची भावे. आठवची पुरे सुख अवघे मोहरे. आठवची पुरे सुख अवघे मोहरे. तुका म्हणे मन पूजाईची नारायण. तुका म्हणे मन पूजाईची नारायण. एक भावचित्ते तरी न लागे काही युक्ती. कळो आले जीवे मज माझिया भावे. अर्थ, शुद्ध भाव हाच भक्तीत असा महत्त्वाचा आहे. ते महाराज सांगत आहेत, देवाविषयी जर चित्तात शुद्ध भाव असेल तर दुसऱ्या साधनांची व युक्तीची काहीच जरुरी नसते. हे मर्म मला माझेच शुद्ध भावामुळे अगदी जीवापासून कळले आहे. देवाची सतत आठवण ठेवली तरी पुरे. त्या योगाने सर्व सुखाचा अनुभव येतो. आपले चित्त त्याच्याकडे लागले तर नारायणाला खरोखर तेच आवडेल. इतर जप, तप, उपवास, तीर्थयात्रा आदी साधनांचे काही उपयोग नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 399. मज संताचा आधार तू एकले निर्विकार. मज संताचा आधार तू एकले निर्विकार. पहा विचारोनी देवा नको आम्हास वेदावा. पहा विचारोनी देवा नको आम्हास वेदावा. तुझ बोलून बोलवे आम्हा भांडयांची सवे. तुझ बोलून बोलवे आम्हा भांडायाची सवे. तुका म्हणे तरी ऐक्य व्हावे नुरे उरे. तुका म्हणे तरी एक व्हावे नुरे उरे. मज संताचा आधार तू एकले निर्विकार. अर्थ, भगवंताला चिडवून महाराज म्हणतात, देवा मला संतांचा आधार आहे आणि तू एकटा निर्विकार आहेस. अरे देवा, याचा तू थोडा तरी विचार करून पहा. आमच्याबरोबर उगाच दावा करू नको. तुला एकही शब्द बोलवीत नाही आणि आम्हाला नित भांडायची सवय आहे. तुझे स्वरूप अभेद आहे. तेथे एक ब्रह्म आणि किंवा एक जीव आहे अशा एकपणाची प्रवेश होत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 400. तुझ मागणे ते देवा आम्हा तुझी चरण सेवा. तुझ मागणे ते देवा आम्हा तुझी चरण सेवा. आणणे गोदेशी तरी रिद्धी सिद्धी मुक्ती चारी. आणणे गोदेशी तरी रिद्धी सिद्धी मुक्ती चारी. संत संगती सर्व काळ थोर प्रेमाचा सुकाळ. संत संगती सर्व काळ प्रेम थोर प्रेमाचा सुकाळ तुका म्हणे नाम तेणे पुरे माझे काम. तुका म्हणे नाम तेणे पुरे माझे काम. तुझ मागणे ते देवा आम्हा तुझी चरण सेवा. अर्थ महाराज देवाजवळ आपली मागणी मागतात की देवा, तुझ्याजवळ एवढी मागणी आहे की आम्हाला तुझी चरणसेवा निरंतर द्यावी. एरवी चारी मुक्ती किंवा सर्व सिद्धी दिल्यास तरी आम्ही घेणार नाही. आम्हाला सदा सर्व काळ संतसंगतीचे प्रेमळ सुख द्यावे. तुझ्या नामाचेच माझा सर्व कामना पूर्ण होतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 401. तुझा शरणागत जन्मोजन्मीचा अंकित, तुझा शरणागत जन्मोजन्मीचा अंकित, आणिक नेणे काही हेवा तुझ वाचोनी केशवा. आणिक नेणे काही हेवा तुझ वाचोनी केशवा. हेची माझे गाणे तुझे नाम संकीर्तन, हेची माझे गाणे तुझे नाम संकीर्तन. तुझ्या नामाची भूषणे तुका म्हणे ल्यालो नेने. तुझ्या नामाची भूषणे तुका म्हणे ल्यालो लेणे. अर्थ महाराज देवाला म्हणतात, देवा पांडुरंगा, मी जन्मोजन्मीचा तुमचा अंकित आहे, सेवा आहे आणि आता तो शरण आलो आहे. हे केशवा, तुझ्याशिवाय आणखी कशाचा हाव माझ्या मनात नाही. माझे गाणे म्हणशील तर तुझे नाम संकीर्तन एवढे करणे एवढे आणि माझे भूषणे अलंकार म्हणशील तर तुझी विविध नामे हीच. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.